ज्याच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराजांनी म्हटलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसुबारस ची पुजा आपण का करावी, वसुबारस ची पुजा आपण कशी करावी, ह्या पूजेमुळे आपल्या मुलांना काय फायदा होतो, याची पूजा मांडणी कशी करायची, मंत्रस्तोत्र कोणते म्हणायचे, आरती कोणती म्हणायची, नैवद्य कोणता दाखवायचा, त्याच्यानंतर याची उत्तर पूजा कशी करायची आणि दुसरं म्हणजे की ह्या दिवशी आपण काय करायचं आहे आणि काय करायचं नाही, तर अशा खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अश्विन वद्य द्वादशी ही गोवत्स द्वादशी किंवा मग वसुबारस म्हणून ओळखली जाते. तर बघा की वसुबारसच्या दिवशी आपण गायीची तिच्या पाडसासह पूजा करतो आणि गायीच्या पूजनाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप खूप जास्त महत्त्व आहे. आणि ह्या दिवशी गायीचं तिच्या वासरासोबत पूजन करण्याला तर खूप म्हणजे खूपच अनन्यसाधारण महत्त्व आहे. मुळातच हिंदू धर्मामध्ये गायीला आणि गायीच्या पूजनाला खूप जास्त महत्त्व आहे. गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात आणि जे काही गायीपासून पंचगव्य मिळतं. आता पंचगव्य म्हणजे काय की गायीपासून मिळणारे पाच पदार्थ, तर त्याच्यामध्ये दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र, तर ह्या ज्या काही पाच वस्तू आहेत तर ह्याचं सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. एखादा व्यक्ती खूप दुःखी असेल आणि जेव्हा तो केंद्रामध्ये जातो तर त्याला पंचगव्य दिलं जातं. तर हे पंचगव्य आपण अंगाला पण लावू शकतो आणि ते पोटातून देखील घेऊ शकतो आपण. आणि जेव्हा हे पंचगव्य आपण अंगाला लावतो ना तर याच्यामुळे तुमच्या जर शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाण्यास खूप फायदा होतो. आणि बघा की तुम्ही एखाद्या ठिकाणी म्हणजे एखाद्या जमिनीवर वर्षभर सहा महिने जर तुम्ही गायी बांधल्या तर त्या जागेमध्ये कोणत्याही प्रकारचा दोष असू द्या तर तो दोष म्हणजे निघून जाण्यास खूप मदत होते. म्हणजे गाय ही इतकी पवित्र आहे आणि अशा ह्या गायीचं पूजन आपल्याला वसुबारसच्या दिवशी करायचं आहे आणि म्हणून याला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि मुळात बघा की हे म्हणजे हे ह्या पूजनाला इतकं महत्त्व का बरं आहे, तर किंवा मग आपल्याला म्हणजे ह्या पूज म्हणजे याची पूजा केल्यामुळे आपल्याला काय फायदा होतो, तर बघा की गाय व वासरू तर यांच्यामध्ये जे काही असं अतूट प्रेमाचं जे काही नातं आहे, बघा की गाय कुठेही असू द्या, गाय हंबरली तर वासरू तिच्याकडे पळत जातं. तर त्याच प्रकारचं असतं की ते जे काही वात्सल्य जे आहे ना तर तेच वात्सल्य आपल्यामध्ये म्हणजे आई आणि मुलामधलं जे काही प्रेम आहे तर ते प्रेम वाढण्यासाठी आणि ते वात्सल्य वाढण्यासाठी आणि त्या दोघांमधलं जे काही नातं आहे तर ते नातं घट्ट व्हावं आणि म्हणूनच आपण जी काही गाई वासराची मूर्ती असती तर ती आपण आपल्या समोर ठेवतो नेहमी किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवतो, तर त्याच्या मागचं कारण तेच असतं. तर बघा की आता आपण आहे ना की सगळ्यात महत्त्वाचं की ह्या दिवशी ज्यांच्याकडे गोठा आहे किंवा मग जर तुम्ही गोशाळेमध्ये जाणार असाल किंवा तुमच्या दारासमोर गाय येत असेल तर आपण आधी याची पूजा कशी करायची हे बघूया आणि नंतर आपण आपण जी काही घरामध्ये पूजा मांडणी करतो तर ती पूजा मांडणी आपण बघूयात नंतर. तर बघा की सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही जाता ना गाईची पूजा करायला किंवा मग तुम्हाला दारातच गाईची पूजा करायची आहे तर आपल्याला जे काही पूजेचं ताट बनवायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला जो आपला तांब्याचा म्हणजे जो देवाचा तांब्या असतो ना तांब्याचा, तर त्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फुलं, गंध, हळदी कुंकू, अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे, कारण की ह्या दिवशी एकादशी असते तर आपल्याला नैवेद्यामध्ये गूळ घ्यायचा आहे. आणि मग आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गाईच्या चारही पायांवर पाणी टाकायचं आहे. सुरुवात केली तर चक्कर मारून आपल्याला चारही पायांवर पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिच्या पायांवर हळदी कुंकू तिच्या पायांवर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. तिच्या कपाळाला पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा लावायचे आहे. तिचा जो शेपटीचा भाग असतो पाठीमागचा तर तिथे पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आता जर गाय गरीब असेल तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी निवांत करू शकता, नाहीतर फक्त आपल्याला पायांच्या तिथे हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे. तिच्या डोक्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा म्हणजे लावून घ्यायच्या आहेत. हे झाल्यानंतर आपल्याला तिला छान ओवाळून घ्यायचं आहे, धूप दीप अर्पण करून घ्यायचं आहे. मग तिला आपल्याला गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. <clears throat> आणि आता हे बघा, तिथे तुम्हाला आरती करणं शक्य असेल तर तुम्ही नक्कीच आरती करून घ्या. मी तुम्हाला नंतर ती स्क्रीनवर आरती देते, तर तुम्ही ती दे म्हणजे जी काही आरती आहे तर ती आरती तुम्ही करून घ्या. तिथं जर तुम्हाला शक्य नसेल ना तर आपण घरामध्ये पूजा मांडणी करणारच आहोत, तर तुम्ही घरामध्ये आरती केली तरी देखील चालेल. आता ही झाली आपली गाईची पूजा. आता त्याच्यानंतर ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिवशी आपल्याला गाईला आहे ना उडदाच्या डाळीचे वडे, तर उडदाच्या डाळीचे वड्यांचा नैवेद्याला खूप महत्त्व आहे. तर आपल्याला उडदाच्या डाळीचे वडे हे नैवेद्यामध्ये गाईला खाऊ घालायचे आहे. आणि आता आपण ह्या दिवशी काय करू नये, तर ह्या दिवशी शक्यतो गायीविषयी कृतज्ञता म्हणून आपल्याला जे काही दुधापासून म्हणजे दुधापासून जे काही बनवलेले पदार्थ आहेत, दूध, दही, तर ह्या गोष्टी शक्यतो आपल्याला त्या दिवशी घ्यायच्या नाहीत. म्हणजे आपल्याला ह्या दिवशी शक्यतो टाळायच्या आहे. तुमच्याकडून शक्य होत असेल तर ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत खाणं म्हणजे. आता दुसरं म्हणजे काय की ह्या दिवशी आपल्याला चुकून देखील गहू आणि मूग, तर गहू आणि मुगाची भाजी किंवा मग पोळी खायची नाही. आणि ह्या म्हणजे बघा की वसुबारसच्या दिवशी खूप स्त्रियांचा उपवास असतो, तर हा उपवास जेव्हा आपण रात्री सोडतो तर त्यावेळेस आपल्याला गवारीच्या शेंगा आणि बाजरीच्या भाकरी तर ह्याच्यावरच आपल्याला उपवास हा सोडायचा आहे ह्या दिवशी. वसुबारसच्या दिवशी, वसुबारस हा दिवाळीचा म्हणजे पहिला दिवस असतो. तर म्हणजे आपण म्हणतो ना लक्ष्मी आगमनाचा हा पहिला दिवस असतो. तर वसुबारसच्या दिवशी आपल्याला छान संध्याकाळच्या वेळेला दिवे वगैरे लावायचे आहे, म्हणजे लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होतं, तर ते आगमन आपण गाई व वासरांची पूजा करून करतो. तर अशा प्रकारे बघा की गावाकडे जे काही गोठे असतात तर वसुबारसच्या म्हणजे अगोदर आदल्या दिवशी आदल्या दिवशीपर्यंतच ते गोठे वगैरे छान सगळे स्वच्छ केले जातात, गाई व वासरांना स्वच्छ आंघोळ घातली जाते आणि मग वसुबारसच्या दिवशी छान त्यांची पूजा केली जाते. तर बघा की वसुबारसच्या दिवशी गाई व वासराच्या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आपण ही पूजा करायचीच आहे. तुम्ही घरी मातीचं गाई वासरू आणा, जे काही तुमच्याकडे समजा पंचधातूचं असेल, चांदीचं असेल, कोणतंही गाई वासरू हे आपल्या घरामध्ये असायलाच हवं आणि ह्या दिवशी त्याची पूजा आपण केलीच पाहिजे. तर बघा आपण आता त्याची पूजा मांडणी कशी करायची तर आपण हे बघूया. आता vasubaraschi pooja करताना आपल्याला काय करायचं आहे, खूप साधी आणि खूप सोपी पूजा मांडणी आहे. तर आपल्याला एक पाट घ्यायचा आहे किंवा मग चौरंग घ्यायचा आहे, त्या चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. आधी एक आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, कारण की आपण कोणतीही सेवा ही अग्निदेवाच्याच साक्षीने करतो. तर आपल्याला <clears throat> ओम अग्निदेवताय नमः असं म्हणत आपल्याला आधी अग्नीची पूजा करून घ्यायची आहे. आता हे झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, जर तुम्ही देव्हाऱ्यासमोर ही पूजा मांडली तर काहीही गरज नाही की गणपती बाप्पा आणि बाळकृष्ण म्हणजे यांना पण अशी सेपरेट ठेवायची काहीच गरज नाही. तर आता तुम्ही जर सेपरेट पूजा मांडत असाल तर गणपती बाप्पाचा आधी अभिषेक करायचा आहे आपल्याला. गणपती बाप्पाला ताटामध्ये घ्यायचं आहे, त्यांना ओम ग गणपते नमः, ओम ग गणपते नमः, तर हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला गणपती बाप्पाचा आधी अभिषेक करायचा आहे. तुम्ही फक्त साध्या पाण्याने करा, साधं पाणी पंचामृतने करा, तर आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन विड्याची जोडपानं घ्यायची आहेत, ती ठेवायची आहे, त्याच्यावर आपल्याला गंध अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि मग आपल्याला गणपती बाप्पाला स्थानापन्न करून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर गणपती बाप्पाला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे आणि आणि त्याच्यानंतर आपल्याला बाळकृष्ण महाराजांना, तर आपल्याला आता बाळकृष्ण महाराजांचा पण आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात. तर हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्यांना पण आपल्याला स्वच्छ कापडाने स्वच्छ करायचं आहे. दोन विड्याची पानं घ्यायची आहे, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. मग आपल्याला बाळकृष्ण महाराजांना तिथे स्थानापन्न करायचं आहे. त्यांना पण आपल्याला गंध फूल अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. आणि आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जी काही आपली गोमाता आहे बघा की वासरासोबत एकदम किती छान वासरू मस्त दूध वासरू मस्त तिचं दूध पितंय. तर आता ही जी काही आपली गोमाता आहेत, आता ही बघा की ही कोणाकडे मातीची असू शकते, म्हणजे तुम्ही मातीची का होत नाही पण आपल्याला म्हणजे गाय वासरू हे घरात आपल्या पाहिजेच. कारण की बघा की आपण तर काय प्रत्येकाच्या आता पूर्वी कसं होतं गावाकडे गावाकडे प्रत्येकाच्या घरी एक तरी गाय असतेच, गोठा हा असतोच. तर आपल्याला सिटीमध्ये ह्या गोष्टी तर काय शक्य नाही, तर त्याच्यामुळे आपण तुम्ही मातीची आणा, पंचधातूची आणा, पण आपल्याकडे आपल्या घरामध्ये गाय व वासरू हे असायलाच हवं. याच्यामुळे असं म्हणतात की आई व मुलामधलं वात्सल्य वाढतं, प्रेम वाढतं, तर याच्यामुळे आपल्याकडे गाय आणि वासरू हे असायला हवं. आता आपल्याला काय करायचं आहे की ह्या गाईला एका ताटामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला तिचा पण अभिषेक करायचा आहे. ओम गो माताय नमः, ओम गो माताय नमः असं म्हणत म्हणत आपल्याला छान साधं पाणी, पंचामृत, तर यांनी तिचा अभिषेक करायचा आहे आपल्याला. आणि आता ते अभिषेक केलेलं पाणी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि नंतर परत आपल्याला तिला ताटात घ्यायचं आहे, स्वच्छ ताटामध्ये. मग आता हे झाल्यावर आपल्याला तिच्या मस्त छान चारही पायांवर पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी घातल्यावर मग गाईला उचलून घ्यायचं आहे आणि पाटावर थोडंसं अक्षदा हळदी कुंकू अर्पण करायचं आणि गाईला तिथं ठेवायचं आहे. आता हे झाल्यावर आपल्याला गाईच्या डोक्याला हळदी कुंकू लावायचं आहे, तिच्या चारही पायांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. तिचं जे छान पाळस आहे तर त्याला पण आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि ह्या दिवशी बघा की रमा एकादशी असते, तर रमा एकादशी असल्यामुळे आपल्याला गाईला डाळ गूळ वगैरे असं का डाळ आणि गूळ खाऊ घालतो बघा आपण बऱ्याचदा, किंवा मग गवारीच्या शेंगा आणि भाकरीचा नैवेद्य दाखवतो आपण सकाळीच. असं करायचं नाही, ह्या दिवशी आपल्याला गाईला फक्त गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जो काही आपण गवारीच्या शेंगा आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य करतो तर ह्या दिवशी खूप बायकांचा उपवास असतो. तर त्या रात्री जो काही उपवास सोडतात तर उपवास सोडायला गवारीच्या शेंगा आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य केला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की ह्या दिवशी गव्हाची पोळी ही केली जात नाही, म्हणून ह्या दिवशी बाजरीची भाकर करतात. आता ही का केली जात नाही हे पण मी तुम्हाला पुढे सांगते. आणि बघा की आता ही झाली आपली पूजा. आता पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे, गणपती बाप्पाची आरती, आणि खूप सुंदर आहे गोमाताची आरती, तर ती पण आपल्याला करायची आहे. तर मी तुम्हाला ते स्क्रीनवर देते इथे फोटो, तर आपल्याला आरती वगैरे करून घ्यायची आहे. आता हे सगळं झाल्यानंतर उत्तरपूजा. तर आपल्याला काय करायचं आहे की दुसऱ्या दिवशी सकाळी याची उत्तरपूजा करायची आहे. आंघोळ वगैरे करायची, त्याच्यानंतर इथे समोर दिवा लावायचा. दिवा लावल्यानंतर गंध, परत गंध अक्षदा अर्पण करायचे आहे, हात जोडायचा आहे आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे आपल्याला की मी ही माझ्या परीने तुझी जी काही साधी भोळी सेवा केली, पूजा केली आहे, तर तू ती स्वीकार कर आणि सदैव तुझा आशीर्वाद आमच्यावर राहू दे. तर अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि बघा की एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहून गेली, तर जो काही आपण नैवद्य दाखवतो ना, संध्याकाळी तुम्ही गवारीच्या शेंगा आणि बाजरीच्या भाकरीचा नैवद्य किंवा मग हा गुळाचा नैवद्य म्हणा, तर आपल्याला काय करायचं आहे, हा नैवद्य जेव्हा आपण दाखवायला घेतो तर हा नैवद्य आधी हातात घ्यायचा आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र बघा की शिरोदार्ण वसंभूते सुरासुर नमस्कृते सर्वदेवमये मातृगृहानार्घ्य नमस्तुते. तर याचा अर्थ काय आहे की क्षीरसागरातून जन्मलेल्या सुर असुरांना देखील वंदनीय ठरलेल्या, जिच्या शरीरात सर्व देवता आहेत, हे माते हा आमचा पूजनाचा अर्घ्य घे आणि तुला आमचा नमस्कार असू दे. तर बघा किती सुंदर अर्थ होतो याचा. तर अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य पण हा मंत्र म्हणून दाखवायचा आहे. तर बघा की मी आता आहे ना तुम्हाला याची कथा सांगते, खूप सुंदर कथा आहे. आणि दुसरं म्हणजे बघा की ह्या दिवशी आपण गव्हाची पोळी आणि मुगाची भाजी करत नाही, तर तिचा पण अर्थ या गोष्टीमध्येच दडलेला आहे. तर मी तुम्हाला ती गोष्ट सांगते.
एक नगर होते, तेथे एक वृद्ध महिला राहत होती. तिला एक सून होती. घरी गाई गुरे होती, म्हशी होत्या, गव्हाळे मुगाळे नामक वासरे होती. अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी वृद्ध महिला सकाळी उठली. शेतावर जाताना सुनेला हाक मारली, मुली इकडे ये ग. सून आली. काय म्हणाली म्हणून म्हणाली तशी वृद्ध महिला म्हणाली, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव असे तिने सांगितले. आपण शेतावर निघून गेली. सून गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरे मस्त उड्या मारत होती. त्यांना ठार मारलं, चिरलं आणि शिजवून ठेवलं आणि सासूची वाट बघत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं. सासूने पाहिलं तर तांबडे मांस दृष्टीस पडले. तिने हे काय आहे म्हणून विचारलं. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली, देवापाशी जाऊन बसली आणि प्रार्थना करू लागली की देवा देवा, सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा कर, गाईची वासरे जिवंत कर, असे नाही झाले तर संध्याकाळी मी माझा प्राण देईल, असा निश्चय करून देवापाशी बसून राहिली. दिवा लावला. देवाने तिचा निश्चय पाहिला, निष्कपट अंतःकरण पाहिले. नंतर संध्याकाळी गायी आल्या व हंबाडा फोडू लागल्या. तशी देवास चिंता पडली. तिचा निश्चय हा ढळणार नाही असे देवास वाटले. मग देवाने गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारत मारत गायीजवळ गेली. गायीचे हंबरणे बंद झाले. वृद्ध महिलेला आनंद झाला, सुनेला देखील आनंद झाला. नंतर वृद्ध महिलेने गायी गोरांची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. म्हणून ह्या दिवशी नैवेद्यामध्ये गाईला उडदाचे दडे खा उडदाचे वडे खाण्यास देतात.
तर बघा की अशी आहे कथा. तर ही गाय व वासराची वसुबारसची जी काही अगदी साधीसुधी पूजा आहे ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.